नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन एपिसोडमध्ये. आजचा एपिसोड खूप वेगळा आहे. आज आपण छत्रपती राजर्षी शाहूमहाराज यांच्याविषयी बोलणार आहे आणि त्याच्यासाठी मी माझ्याच एका मित्राला म्हणजेच राहुल सडोलीकर यालाच भेटत आहोत की ज्यानं जंगल बटाचला आहे, अश्वत्थामा, सप्तपर्णी अशी अनेक नाटकं लिहिली आहेत आणि त्याशिवाय तो व्हॉइसचे वर्कशॉपही घेतो आणि त्याचा जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबरही दिलेला आहे, तोही तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आजचा मला माहिती आहे की माझा एपिसोड खूप छान होणार आहे, मस्त होणार आहे, कारण का राहुल माझा खूप दिवसापासूनचा मित्र आहे, त्यामुळे आजची बातचीत भारीच असेल असं मला वाटतं. त्यामुळे जास्त वेळ न घालवता फक्त तुम्ही एक काम करा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. राहुल, मनापासून welcome माझ्या शोमध्ये तुझं.
Thank you so much Shriya.
आणि पहिल्यांदा म्हणजे असं खूप छान असा गप्पा मारायच्यात आपल्याला मस्तपैकी, तर जास्त वेळ न घालवता आता गप्पांना सुरुवात करते.
हो,
छत्रपती राजर्षी शाहूमहाराज हे कोल्हापुराचे एक दैवत म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही की त्यांची जी दूरदृष्टी होती त्या सगळ्या गोष्टी आज आपण आजपर्यंत बघत आहोत.
येस, डेफिनेटली.
तर पहिल्यांदा म्हणजे की राजर्षी छत्रपती शाहूमहाराज तुला कसे कळले आणि त्यांचा सर्वात कुठला गुण तुझ्या मनाला भावला?
सगळ्यात प्रथम मी आजच्या दिवशी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना जयंती दिनी वंदन करतो. त्याचं कारण म्हणजे कोल्हापूरचे भाग्यविधाते जरी शाहू महाराजांना आपण म्हटलं तर ते योग्यच ठरेल, शंभर टक्के योग्य ठरेल.
हम्म. हम्म. खरंय.
आजचं जे काही कोल्हापूरचं प्रारूप दिसतं, आधुनिक कोल्हापूरचं जे काही स्वरूप दिसतं, त्याच्या पाठीमागं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची दूरदृष्टी हे एकमेव कारण आहे.
हम्म. हम्म.
कारण राज्यकर्ता म्हणून शाहू महाराजांना मिळालेला केवळ अठ्ठावीस वर्षांचा कालावधी त्यांनी ज्या पद्धतीनं खर्च केला रयतेसाठी, मी खर्च केला असं म्हणतोय कारण खऱ्या अर्थानं शाहू महाराजांचं योगदान जर आपण बघितलं तर ते अद्वितीय, विलक्षण अशा स्वरूपाचं आहे. आजच्या राज्यकर्त्यांना मार्गदर्शक असंच आहे.
हम्म.
तू म्हटलीस त्याप्रमाणे शाहू महाराजांच्या विचारांशी माझी ओळख कधी झाली किंवा चरित्राशी माझी कधी ओळख झाली आणि मला कुठला गुण त्यांचा भावला,
हम्म. हम्म.
तर मी असं अत्यंत प्रामाणिकपणे सांगेन की शाहू महाराजांच्या विचारांची ओळख ही मला माझ्या घरापासून झाली.
हम्म.
त्याचं कारण म्हणजे माझ्या घरी माझ्या वडिलांना वाचनाची प्रचंड आवड होती, प्रचंड आवड मग वाचनाची होती.
हम्म.
म्हणजे माझ्या घरी आजही दोन हजाराच्या वरती पुस्तकं आहेत, त्याच्यातली बरीच पुस्तकं, जवळपास सगळीच पुस्तकं म्हटलात तरी काही हरकत नाही, ती पुस्तकं माझ्या वडिलांच्याकडनं मला वारशानं मिळालेली आहेत.
हम्म.
आणि त्याच्यामुळं सतत लहानपणापासून मी बघायचो की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचं काहीतरी वाचतायत, छत्रपती शाहू महाराजांचं काहीतरी वाचतायत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाचतायत, महात्मा फुल्यांचा समग्र ग्रंथ आमच्या घरी त्याचं वाचन सुरू आहे, अजून बरंच असं काही.
हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळं मला नकळत ते नकळत जे घरातनं आपल्याला संस्कार मिळत जातात तसे मला ते वाचनाचे संस्कार मिळत गेले.
हं.
मी जर जसा मोठा झालो, कॉलेजला गेलो, तसा मला वाचनामध्ये कॅटेगरीसुद्धा असतात, तेही वाचायचं असतं असं कळलं.
हं.
मग मी कथा कादंबरी एक वेगळा, कविता वेगळ्या, त्यानंतर मग साहित्यामधला संशोधन चारित्र्य चरित्र हा वेगळा भाग, नाटक हा एक वेगळा भाग. हे कळायला लागलं की बाबा हे सुद्धा भाग असतात, हे सुद्धा वाचले पाहिजे.
हं, हं.
शाहू महाराजांच्या चरित्राचं वाचन जेव्हा मी केलं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा चरित्र मी जे वाचलं होतं मला अजून आठवतं. तर मी अकरावीत असताना कॉम्रेड गोविंद पानसरेंचं राजर्षी शाहू वसानी वारसा हे पुस्तक वाचलं होतं.
हं. हं.
त्यानंतर मग डॉक्टर रमेश जाधव, जयसिंहराव पवार सर, ही बरीच मंडळी, इतरही काही अनेक लेखक, चरित्रकार यांची पुस्तकं मी वाचत गेलो.
हं.
आणि मला खऱ्या अर्थानं शाहू महाराजांच्या मधला कृतिशील सुधारक, कृतिशील म्हणतो मी, फक्त वैचारिक नव्हे, कृतिशील सुधारक मला खुणावत गेला आणि मी त्याचं वाचत वाचत गेलो वाचत गेलो.
हं. हं.
मला कळलं की आपण लहानपणापासून ज्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, गोष्टीरूप चरित्र ऐकलेलं आहे, त्याच्यापेक्षा प्रचंड मोठं काम शाहू महाराजांनी, प्रचंड मोठं योगदान शाहू महाराजांनी कोल्हापूरसाठी आणि महाराष्ट्रासाठी दिलेलं आहे.
हं. हं.
कोल्हापूर संस्थान, करवीर संस्थान इथं पुरतं फक्त एवढंच फक्त शाहू महाराजांचं कर्तृत्व आणि त्यांचं काम मर्यादित नाही आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
महाराष्ट्रासाठी ते एक महत्त्वाचं योगदान महाराजांनी दिलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तू प्रश्न मला विचारला होतास की शाहू महाराजांचा कुठला गुण तुला प्रेरित करतो किंवा त्यांना भारावून जातो मी, तर अगदी स्पष्टच सांगतो की शाहू महाराजांचा दूरदृष्टी हा गुण मला अत्यंत भारावतो, भारावून टाकतो, मला प्रेरित करतो.
हं, भावलं. हं. हं.
त्याचं कारण म्हणजे काळाच्या पुढं बघण्याची जी महापुरुषांची दृष्टी असते ती शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये मी बघतोय की किती पुढचं पाहावं, दोनशे वर्ष पुढचं महाराज बघतायत.
हं.
इथल्या शेतीबद्दल वेगवेगळे प्रयोग महाराज करतायत त्या काळामध्ये, इथल्या धरणाचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. आज कोल्हापूरचं जर तुम्ही अर्थव्यवस्था बघितली तर शाहू महाराजांच्या राधानगरी धरणां, शाहू महाराजांच्या राधानगरी धरणां मी असा शब्द वापरतोय, त्याचं कारण म्हणजे या सगळ्या संपन्नतेला, या सगळ्या समृद्धीला एकमेव नाव जबाबदार आहे, एकमेव व्यक्ती जबाबदार आहे, ती म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज.
हं. हं, हं. हं.
आज कोल्हापूर दुग्ध व्यवसायामध्ये आघाडीवर आहे. आज गोकुळसारखं इतकं मोठं सहकारातलं नाव फक्त महाराष्ट्रात नाही, आशिया खंडामध्ये ती मोठी डेअरी म्हणून ओळखली जाते.
बरोबर. हं, हं. हं, हं. तर ते बरोबर आहे.
सहकारातलं महाराजांचं योगदान फार मोठं आहे. सहकार तत्वातल्या बँका शाहू मिल आपण बघितलेली आहे, त्याचं किती मोठं आज हे बघतोय आपण की आजसुद्धा तो मोठा वारसा म्हणून हे आहे.
होय, बरोबर आहे. हं.
तर ही शेती, पशुपालन यामधल्या वेगवेगळ्या टप्प्यावरती आज व्यवसायाचे वेगवेगळे प्रकार टप्पे आपण बघतो.
हं.
शेतीपूरक व्यवसाय आज निर्माण झालेले आहेत. यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती पाणी.
हं.
पाणीच नसेल तर तुम्ही शेतीपूरक व्यवसाय काय, शेती पण नाही करू शकणार, काहीच नाही करू शकणार तुम्ही.
हं.
आणि पाण्याचा जे नेमका प्रश्न महाराजांनी सोडवला होता त्याची नेमकी जागा शोधून महाराजांनी, हे एक उदाहरण झालं.
हे मात्र विलक्षण होतं. आणि म्हणून मला महाराज हे दूरदृष्टीचे राज्यकर्ते वाटतात, राजेशाहीतले दूरदृष्टीचे राज्यकर्ते असं मला महाराजांच्याबद्दल वाटतं.
हं, हं, हं. हं.
मी प्रचंड भारावून जातो त्या गुणामुळं.
नाही, आणि हा खरंच तुझा पॉइंट मलाही पटला, की असं कुठलंही क्षेत्र नाही, की ज्यात महाराजांनी काम केलेलं नाही.
हम्म.
प्रत्येक म्हणजे क्षेत्रात त्यांनी काम केलेलंच आहे. कोल्हापूरला कलापूर या नावाने पण ओळखलं जातं.
हम्म, हम्म.
तर साहित्य, कला, क्रीडा अनेक गोष्टी आहेत. तर त्याबद्दल तू एक साहित्यकार किंवा तू एक नाटककार, त्याबद्दल तुझं काय मत आहे?
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की महाराजांचं योगदान बघताना बऱ्याचदा बऱ्याचदा मला असं म्हणते, मी शंभर टक्के नाही म्हणणार, बऱ्याचदा महाराजांची कलाप्रेमी म्हणून जी काही योगदान आहे ते पूर्णपणे त्याला न्याय मिळाला आहे असं मला वाटत नाही.
हं.
कारण नेहमी महाराजांचं एकच की महाराजांनी अस्पृश्योद्धार केला, तो केलाच, डेफिनेटली केला, आपण नाही म्हणूच शकत नाही, केलाच, ते तर महत्त्वाचं कार्य आहेच.
हं. हं. केला.
पण त्याचबरोबर महाराजांनी इथल्या कलाकारांना घडवलं, इथल्या कलाकारांना बळ दिलं.
हं. हं, हं.
आज केशवराव भोसलेसारखं दुर्दैवाने ती वास्तू जळाली, पण त्या केशवराव भोसलेमध्ये उत्साही चेहरे जे काही परफॉर्मन्स करत असतात, करत होते, त्या चेहऱ्यांना, त्या प्रे परंपरेला बळ देण्याचं काम महाराजांनी त्या काळामध्ये केलेलं आहे.
हो, बरोबर आहे. हं. हं. केलंय.
किर्लोस्कर मंडळींना महाराजांनी कोल्हापूरमध्ये बोलवलेलं आहे, महाराजांनी नाटकं केलेली आहेत, ते नाटकं सादर करण्यासाठी हे दिलेली आहे, मदत दिलेली आहे, आर्थिक स्वरूपात बऱ्याचदा दिलेली आहे, राज्यकर्ता म्हणून पाठबळ दिलेलं आहे.
हं, हं. हं.
श्रीपाद नारायण राजहंस बालगंधर्व यांचं आपण हे बघितलं, त्यांचं जर चरित्र बघितलं तर आपण त्याची सुरुवात जर बघितलं कोल्हापूरपासून झालेली आहे.
हं. हं. होय, बरोबर आहे.
त्यांचे आजोबा कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्याकडे काम करत होते दरबारामध्ये, आणि मग अचानक एक दिवस शाहू महाराजांना त्यांचे आजोबा, बालगंधर्वांचे आजोबा त्यांना भेटायला घेऊन आले आणि मग शाहू महाराजांना कळलं की त्यांना एका कानानं ऐकू येत नाही आहे.
हं. हं.
महाराज गहिवरले आणि मग मिरजेला त्यांनी त्यांना पाठवलं ऑपरेशन करण्यासाठी, आणि त्यानंतर अल्लादिया खासाहेबांकडे त्यांनी पाठवलं.
हं.
किती मोठी गोष्ट आहे ही, आजच्या पिढीला ही गोष्ट माहीत नसेल, म्हणजे माझी पिढी म्हणतो, आजची पिढी म्हणजे मी फार सिनियर म्हणून नाही बोलत आहे, माझी पिढी, माझ्या पिढीला हे माहीत नाही आणि ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
होय, बरोबर आहे. बरोबर आहे. करेक्ट आहे. <laughs> करेक्ट.
माझ्या नंतरच्या पिढीला ते कसं माहीत पडेल हा एक प्रश्नच आहे.
हं.
अल्लादिया खासाहेबांचं उदाहरण आपण बघितलं तर अल्लादिया खासाहेबांना राजस्थानवरून आणणं, जयपूर घराण्यातले ते आहेत, त्यांना राजस्थानवरून कोल्हापूरला आणणं, इथे एक नाट्य परंपरा स्थापित करणं, संगीत परंपरा सॉरी संगीत परंपरा स्थापित करणं, आणि त्यानंतर मग सुरश्री केसरबाई केरकरांसारखं नाव पुढे येतं, मग ती परंपरा पुढं सुरू राहते, मोगुबाई मोगुबाई कुर्डीकरांची, त्यानंतर मग त्यांची पुढची पिढी, ही सगळी मोठी संगीत परंपरा, भुर्जेका साहेब, मंजेका साहेब, ही सगळी मोठी नावं जर आपल्याला बघितलीत आपण तर त्या सगळ्या परंपरेला महाराजांनी जे काही बळ देऊन ठेवलेलं आहे ते निर्विवादपणे अत्यंत उच्च दर्जाचा आहे हे आपण मान्यच केलं पाहिजे.
हं. हं, हं, हं. खरं आहे. हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं. खरंय. नाही, नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नुसती मदत नाही. एक केशवरावसारखं नाट्यगृह सुरू करणं हीच त्या काळी किंवा त्याच्या मागचं खासबाग आपलं कुस्ती मैदान की क्रीडासाठीही की ते कुठून कुठून इतकं त्यांनी, मला असं वाटतं की मी एका पुस्तकात रेफरन्स ऐकला होता की ते परदेश दौऱ्याला गेलेले तेव्हा.
डेफिनेटली येस. हो. रोमला त्यांनी ते मैदान बघितलं, द्वंद्वयुद्धाचा आखाडा तो होता.
हां, बरोबर आहे. हो, हो.
महाराज एडवर्ड सातवा जो एडवर्ड बादशाह आहे त्याच्या राज्यारोहणाला गेले होते इंग्लंडला आणि त्यावेळी त्यांनी युरोप दौरा केलेला आहे.
हं. हं. हं.
आणि त्या युरोप दौऱ्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरताना, म्हणजे पर्यटन हा मुद्दा नाही आहे, म्हणजे किती दूरदृष्टीचं पुन्हा मी सांगतो उदाहरण, की महाराज वेगवेगळी ठिकाणं बघतायत आणि त्या ठिकाणामधनं मला काय माझ्या राज्यासाठी करता येईल याची महाराज एक प्रेरणा घेत आहेत.
नाही, बरोबर आहे. खरंय, खरंय. हं, हं. हं, हं, हं. खरंय.
आजचे राज्यकर्ते गेल्यावर काय करतात हे संशोधनाचाच विषय आहे.
<chuckles> खरंय.
पण शाहू महाराज जाऊन मात्र त्यांनी काय बघितलं की द्वंद्वयुद्धाचा आखाडा आहे रोमला आणि असा आखाडा आपल्या कोल्हापूरमध्ये पाहिजे, कारण शाहू महाराज स्वतः एक कसलेले जातीवंत मल्ल आहेत आणि कुस्तीविषयी त्यांना प्रेम असणं हे साहजिकच आहे, ओघाणच ते येतं.
हं. हो, बरोबर आहे. हं. खरंय.
त्यामुळे कोल्हापूरमध्ये त्यांनी खासबागेत जो काही आखाडा बांधलेला आहे हा दृष्ट लागण्यासारखा तो आखाडा आहे आजही.
हो, आखाडा आहे.
आज आता आपण कोल्हापूरकर त्याची किती काळजी घेतो, कशी घेतो हे आपण बघतो, पण ठीक आहे, दुर्दैव हे असतंच.
हे तर <unintelligible> बघतोच ते. खरंय, खरंय. ते मात्र नक्की बोललास तू. एक कोल्हापूरकर म्हणून ही वेदना खरंच आपल्यासाठी महत्वाची आहे.
हा
आत्तापासून आपण त्यांचं कला, क्रीडा, साहित्य या सगळ्या गोष्टी बोलतोच आहे. पण मला सर्वात आता तू मगाशी म्हटलास की अस्पृश्यतांचा त्यांनी उद्धार केला किंवा काय केला, पण त्यांनी नुसती बोलणं किंवा विचार म्हणणं नाही, कृती केली. गंगाराम कांबळेचे चहा पिणं या सगळ्या गोष्टी आहेत.
हो हो
तर तुला त्याच्या दृष्टिकोनातनं की नुसती कृती न करता त्यांनी ते विचार आचरणात आणले, त्याबद्दल तुला काय वाटतं?
आणलेच ना. अस्पृश्यता मी मांडणार नाही हे शाहू महाराजांच्या विचारातून दिसतंच ना.
हम्म.
मी जातपात मानत नाही, त्यांच्या विचारातनं कृतीतनं दिसतं. त्यांनी आपल्या भगिनीचा विवाह हा धनगर राजपुत्राशीही केलेला आहे.
हो, बरोबर आहे. हो, हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
यापेक्षा कृती अजून तुम्हाला काय कृतिशील पुरावा पाहिजे?
काय पाहिजे? खरंच आहे.
म्हणजे इतकी मोठी गोष्ट आहे की जो माणूस फक्त बोलघेवडेपणानं जातीव्यवस्थेवर टीका करत नाही आहे, तो माणूस इथल्या जातीव्यवस्थेला दंड थोटू थोपटून थोटून थोपटून उभा राहतो समोर आणि त्या जातीप्रथेला आव्हान देतो, अस्पृश्यतेला आव्हान देतो आणि प्रत्यक्ष स्वतःच्या घरीमध्ये, लक्षात घ्या, क्षत्रिय घराणं आहे छत्रपतींचं, छत्रपती आहेत ते, छत्रपती शिवाजी महाराजांचा तो वारसा आहे, पण तरीही जातीचा अहंकार हा एकोणीसाव्या शतकामध्ये शाहू महाराजांनी दूर लोटलेला आहे.
हम्म. नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. हम्म, हम्म. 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 बरोबर आहे. करेक्ट आहे. असं आहे, बरोबर आहे. हम्म. खरंय.
हा शाहू महाराजांचा ग्रेटनेस आहे. फक्त ते बोलघेवडे सुधारक नाही आहेत.
बोलणं नव्हते, नव्हते, नाही आहेत, बरोबर आहे.
आज सुद्धा जातीव्यवस्थेवर टीका करताना लोक प्रत्यक्ष जेव्हा रोटीबेटी व्यवहाराचा संबंध येतो तेव्हा दूर पळतात, पण शाहू महाराज एक इतके महान सुधारक होते, यातूनच दिसतं ना आपल्याला, या त्यांच्या कृतीशील ह्याच्यातूनच दिसतं.
हो, तो तेव्हा. हम्म, हम्म, हम्म. खरंय, खरंय. आणि मला सर्वात जास्त गोष्ट होती की आपल्याला ते इथं आपल्या इंदूमध्ये हायस्कूल आपल्याला माहिती आहे की त्यांची पण ती एक ती सून होतो, पण त्यांनी त्या मुली म्हणजे आपल्या सुनेच्या शिक्षणासाठी पण तेवढेच ठाम उभे राहिले.
येस, अत्यंत कमी वयामध्ये इंदुमती राणी साहेबांना वैधव्य प्राप्त झालं, पण त्यानंतर सुद्धा त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये स्वतःला गुंतवून घ्यावं, त्यात त्यांनी काम करावं, शिक्षणाची त्यांना आवड आहे.
हो, बरोबर आहे. हं. हं.
याबद्दल शाहू महाराजांनी जे काही त्यांना मेंटोरिंग केलेलं आहे, मेंटोरिंग म्हणतोय मी, ते अत्यंत ग्रेट असंच आहे असं आपण म्हटलं पाहिजे.
हं, हं. करेक्ट आहे. नाही, खरंय, खरंय.
कारण आपण आजच्या काळात सुद्धा बघतो ना की स्त्रियांच्या वाट्याला किती बंधनं येतात.
नाही, बंधनं पण येतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढारलेलं घर ना दुसरं असावं, स्वतःचं असू नये. ही मानसिकता अजून कुठे म्हणजे बाकीच्या मुलींनी काय आमच्या सुनेनं सात पर्यंत किंवा आमच्या मुलींना सात पर्यंतच घरी आलं पाहिजे.
डेफिनेटली, येस येस डेफिनेटली.
अजून ही मानसिकता कुठं गेलेली नाही असं मला वाटतं.
हो, आहेच ती आजच्या काळात ही ती आहे आणि ती मारक आहे समाजाला, मला असं वाटतं.
<chuckles> करेक्ट आहे, करेक्ट आहे. आता हा विषय आपल्याकडे वेगळाच जाईल, स्त्रीवादी किंवा या गोष्टी. तर पुढचा माझा असा राहुल प्रश्न आहे तुझ्यासाठी, कोल्हापूरकर म्हणून एक असं गोष्ट वाटते का की अजून आपल्या इथं महाराजांची अशी काही साहित्यकृती किंवा असं काही फिल्म किंवा काही असं ओपन करायला पाहिजे का, ज्याच्यामुळं जे पर्यटक येतील की त्यांना एक महाराज काय गोष्ट होती हे कळू शकेल?
हं. हं.
एक तुला एक कोल्हापूरकर म्हणून काय वाटतं?
डेफिनेटली असं व्हायला पाहिजे, कारण कोल्हापूरचा इतिहास, कोल्हापूरची प्रेरणा, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आधुनिक कोल्हापूरचा जर प्रारूप आपण इतिहासात बघितलं तर ते शाहू महाराजांच्यामुळे आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे इथले आणि ब ते लोकांना माहिती नाही, हे दुर्दैव आहे.
हम्म. हो, ते सर्वात महत्वाची माहिती.
हे कोल्हापूरच्या लोकांना बऱ्यापैकी अजून तो इतिहासाचा विसर पडलेला आहे, तर बाहेरच्यांचं आपण काय बोलणार.
खरंय.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की शाहू महाराजांच्याबद्दल एखादं म्युरल वगैरे या गोष्टी होतातच, त्या व्हाव्यात, तो मुद्दाच नाही.
हम्म.
शाहू महाराजांच्या वर आधारित नाटकं, शाहू महाराजांच्यावर आधारित चित्रपट ही सातत्यानं इथल्या कोल्हापूरकरांनी त्या गोष्टींना प्रेरणा देणं आणि त्यातून महाराजांचा इतिहास पुढं येणं हा मला वाटते महत्त्वाचा भाग आहे.
हम्म. खरंय. हम्म. हम्म.
नाटकांचे प्रयोग होणं शिवाय शाहू महाराजांच्या इतिहासावर आधारित आणि त्याला लोकांनी पाठिंबा देणं हे फार गरजेचं असतं.
हम्म. खरंय.
कारण नाटक वगैरे या गोष्टी होताना त्या ठराविक काळाने बंद पडतात, कारण त्याचा अर्थकारणाशी फार संबंध असतो आणि त्या याच्या पैशाअभावी थेट बोलायचं झालं तर ते बंद पडतात.
हम्म. खरंय. हम्म. हम्म.
कोल्हापूरकरांनी असे प्रयोग करणं, त्याला प्रोत्साहन देणं हे फार गरजेचं आहे. कारण खरंच इथल्या कला, क्रीडा, कृषी, शेती, सहकार, अस्पृश्योद्धारक म्हणून शाहू महाराजांचं काम, या सगळ्या क्षेत्रामध्ये महाराजांनी केलेलं काम हे अतुलनीय आणि विलक्षण अशा धैर्यानं प्रेरित आहे असं मी म्हणतो.
हम्म. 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 मला वाटतं.
धैर्यानं असं म्हणतो त्याचं कारण त्या काळामध्ये या सगळ्या कामाबद्दल शाहू महाराजांना <clears throat> जीवाला सुद्धा त्यांना मुकले जाण्याच्या बऱ्याच शक्यता निर्माण झाल्या होत्या.
हम्म. हो, बरोबर आहे.
त्यावर बॉम्ब टाकण्याचं षडयंत्र रचलं गेलं होतं. दुर्दैव सुदैवानं, आपल्या सुदैवानं, कोल्हापूरकरांचं सुदैवानं ते टळलं संकट.
हम्म. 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 हम्म.
हे फार महत्त्वाचं आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे मी म्हणतो की हा धैर्यवान महापुरुष कोल्हापूरच्या भूमीमध्ये जन्मला, आपल्याला तो राजा म्हणून मिळाला, हे आपल्या कोल्हापूरकरांचं अत्यंत मोठं सौभाग्य आहे आणि आपण ते मान्य केलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे.
हम्म. हम्म. खरंय.
नुसतंच मान्य करून उपयोगाचं नाही.
खरंय, खरंय. उपयोगाचा नाही. अ, राहुल, आता आपण शेवटाकडे येतोय. मी लास्ट प्रश्न तुला विचारते.
हम्म.
मगाशी जसा म्हटलास की छत्रपतींचा एक जर गुण कुठल्या आपल्या राजकारणाने घ्यावा असं तुला कुठला वाटेल?
हम्म.
बरेच गुण आहेत तसे, म्हणजे एक कुठला असं या प्रश्नाचं उत्तर असं येईल की मग बाकीचे त्यांच्याकडे आहेत आणि मग एकच कुठला तरी घ्यायचा आहे, मग तो शाहू महाराजांच्याकडनं घेऊया असं होईल. बरेच गुण घ्यायला पाहिजेत. शाहू महाराज हे कृतिशील सुधारक होते, दूरदृष्टीचे राज्यकर्ते होते.
हम्म.
गरिबांविषयी, रयतेविषयी, श्रमिकांविषयी, परिघाबाहेरच्या माणसांविषयी अत्यंत कणवाळूपणे, नुसतं कणवाळू नाही आहे, कणवाळू असणं फार वेगळी गोष्ट आहे, त्यांच्याबद्दल प्रचंड आपुलकी असणारे, त्यांच्याबद्दल प्रचंड स्नेह असणारे महान राज्यकर्ते होते.
हम्म. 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 हम्म.
एकोणीसाव्या शतकामध्ये कोल्हापूरच्या गादीवर अठराशे चौऱ्याऐंशी साली त्यांचं राज्यारोहण झालेलं आहे.
हम्म.
दत्तक आलेले आहेत ते, त्यानंतर राज्यारोहण झालेलं आहे.
हम्म.
आपण जर इतिहासात बघितलं तर त्यानंतर कोल्हापूर संस्थानामध्ये त्यांनी बघितलेलं आहे की नोकरशाहीची वर्चस्व दिसतंय, ती नोकरशाही मोडून काढणं, इथल्या परिघाबाहेरच्या माणसांना ज्यांना गुन्हेगारी जाती म्हणून गणलं गेलेलं आहे, ब्रिटिशांकडनं गुन्हेगारी जाती असा शिक्का मारलेला आहे.
होय, बरोबर आहे. हम्म. हो, गेल घडलं गेलेलं बरोबर.
उदाहरण द्यायचं झालं तर पासेपारधी समाजातले आपले जे बांधव आहेत त्यांच्यावर गुन्हेगारी जमात म्हणून शिक्का मारला होता.
हो हो बरोबर. हो, तेच तेच बरोबर आहे. बांधव आहेत.
त्या लोकांना मायेनं जवळ घेणं, त्यांना परिघामध्ये आणणं, हे आजच्या राज्यकर्त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं.
खरं आहे. होय, बरोबर आहे. रोजगार त्यांना रोजगार उपलब्ध करून.
पण बांधापाडा योजना, इथं कमरेपर्यंत बांधकाम करायचं आणि ते पाडायचं.
हो. हो.
लोक म्हणतात महाराज काय चाललंय हे, यांना काय फायदा होणार आहे.
हम्म.
त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना रोजगार देणं, कष्ट करण्याची जाणीव त्यांच्यामध्ये निर्माण करणं, हे शाहू महाराजांचं मोठेपण आहे. हे आजच्या राज्यकर्त्यांनी घेतलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की छत्रपती शाहू महाराजांनी धोरणात्मक जी काही आपली आखणी केली होती राज्याची, ती आखणी आजच्या राज्यकर्त्यांकडे नाही आहे.
हम्म. बरोबर आहे.
मी शाहू महाराजांनी वसवलेलं जयसिंगपूर जाऊन बघा आणि आजचं कोल्हापूर आपलं बघा, वेडवाकडं वाढलेलं, काय फरक दिसतो तुम्हाला?
हम्म.
इथल्या टाउन प्लॅनिंगमध्ये महाराजांनी निभावलेली जी काही भूमिका होती ती एका राज्यकर्त्याला शोभणारी ही भूमिका होती.
हम्म.
एक राज्यकर्ता कसा असावा, महान राज्यकर्ता कसा होता, याचं जर प्रतिबिंब तुम्हाला बघायचं असेल तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कामात तुम्हाला बघावं लागेल.
हम्म. हम्म.
राधानगरी धरणाचं जर मी उदाहरण आता पुन्हा एकदा देतो, कारण आजही त्या धरणातून एवढंही पाणी गळत नाही.
होय, बरोबर आहे.
किती किती हे असलं पाहिजे, आपल्या कामाप्रती तळमळ असली पाहिजे, हे आपण बघू शकतो.
हम्म.
दुसरा गोष्ट म्हणजे शाहू महाराजांचा साधेपणा आजच्या राज्यकर्त्यांकडे तो अजिबातच नाही.
वाटच नाहीये.
म्हणजे एखादा नगरसेवक असला तरी त्याच्याकडे महागड्या कोट्याधीश कोट्यांच्या गाड्या असतात, पण शाहू महाराजांचं जर तुम्ही आयुष्य बघितलं तर अत्यंत साधी राहणी आहे महाराजांची, अत्यंत एकतर निर्व्यसनी आहेत महाराज, अत्यंत निर्व्यसनी आहेत.
हम्म. हम्म. व्यसनी.
कारण त्याचं कारण म्हणजे शाहू महाराजांचे वडील जयसिंगराव घाटगे यांचा मृत्यू दारूमुळे झालेला होता आणि त्याच्यामुळे ते प्रचंड त्या गोष्टीचा धसका महाराजांनी घेतला होता.
हम्म. हो, बरोबर आहे. हम्म.
कसलेले मल्ल आहेत, शरीराची त्यांनी चांगली निगा राखलेली आहे, शरीराला चांगलं शरीराचं पोषण केलेलं आहे चांगल्या पद्धतीने राज्यकर्ता म्हणून.
हम्म. हम्म.
समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत आपुलकीचा आहे. या गोष्टी आहेत आजच्या राज्यकर्त्यांच्यामध्ये, मला वाटतं या काहीच गोष्टी नाही आहेत.
हं.
एखादी प्रश्न समजून घेण्याची वृत्ती नाही आहे.
करेक्ट आहे.
गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, पण त्याच्या पाठीमागची भूमिका काय असते, त्याचं काय म्हणणं असतं, हे समजून घेणारे शाहू महाराज होते.
हं.
म्हणून लाल्या आणि आरव्या नावाचे दोन जे त्या काळचे दरोडेखोर होते त्यांना महाराजांनी माणसात आणलेलं आहे, त्यांना आपल्या सरकारी खजिन्याचं रखवालदार म्हणून त्यांना ठेवलेलं आहे.
हं. हं. हं.
<clears throat> असं का झालं तर महाराजांनी त्याच्या पाठीमागची भूमिका समजून घेतली की का यांचा प्रॉब्लेम आहे. तेव्हा कळलं की यांना कोणी रोजगारावरती येत नाही, कारण यांच्यावर शिक्का बसलेला आहे गुन्हेगारीचा, कोणी यांच्यावर विश्वास ठेवायला तयार होत नाही.
हं. हं. खरं आहे. हं.
मग हे काय करणार, पोटासाठी काहीतरी करावं लागेल.
हं, हं, हं.
हे आजच्या राज्यकर्त्यांकडे नाही आहे.
नाहीये, नाहीये.
ही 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 जी काही महान दृष्टी महाराजांना लाभली होती ती आजच्या राज्यकर्त्यांकडे नाही आहे.
खरं आहे.
दुसरी गोष्ट, माणसं तयार करणं, प्रेरणा देणं, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर महाराजांनी तयार केलेली माणसं बघा कोण कोण आहेत.
हं. <clears throat>
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी मदत केलेली आहे, मोठं योगदान बा बा शाहू महाराजांचं आहे बाबासाहेबांच्या याच्यामध्ये.
बरोबर आहे. हं, दिली बरोबर आहे. हो, हो, बरोबर आहे.
भास्करराव जाधव, अण्णासाहेब लठ्ठे, तुम्ही बघा म्हणजे भाई माधवराव बागलांच्यावर शाहू महाराजांचा प्रभाव आहे.
हं. हो, बरोबर आहे.
कर्मवीर भाऊराव पाटील, रयत सारखी शिक्षण संस्था उभी केली ही शाहू महाराजांची प्रेरणा आहे.
हं. <unintelligible> खरं आहे.
आणि हे जर तुम्ही बघितलं तर हे एक महान मला असं वाटतं कार्य आहे. लहरी हैदर, आबालाल रहमान, कोण माणसं आहे ती?
हं. हं.
दत्तोबा दळवी त्यांच्याबरोबर होतेच ते.
खरं, खरं आहे.
इतकी मोठी कलाकार मंडळी बा जी महाराजांनी उभी केली आहे ती करण्यापाठीमागं नेमकं काय आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये माणूस मोठा होऊन तो समाजाला काहीतरी चांगलं देऊ दे, हा आहे ना त्याच्या पाठीमागचा.
हं. देऊ दे दे. बरोबर आहे.
बाबासाहेबांनी बघितलं पुढच्या काळामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले, इतकी मोठी चळवळ मानवमुक्तीची त्यांनी उभी केली, याची पाठीमागची शाहू महाराजांची प्रेरणा ही आजच्या राज्यकर्त्यांना जमणार आहे का?
तर झाले. हं. नाहीये.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की बरेच गुण आहेत महाराजांचे की ते आजच्या राज्यकर्त्यांनी घ्यावेत. एक असा गुण कुठला म्हणजे ते परिपूर्ण आहे, त्यांना एक कुठला तर हवा आहे आणि तो महाराजांकडून घ्या, असं नाही होणार.
हं.
महाराजांचं चरित्र इतकं प्रेरणादायी आहे की तुम्ही एक चांगला राज्यकर्ता कसा असावा त्यासाठी महाराजांना वाचलं पाहिजे असं मला वाटतं.
खरं आहे. खरं आहे. नाही, नाही. आणि मला मी याचा प्रश्न का विचारते की बाकीचे गुण तर आजकाल आपण राजकारण करणं अपेक्षित करणंच नाही, पण एक आपलेपणा की आपल्याचा काहीतरी विकास करायचा आहे किंवा ही जरी गोष्ट राजांची एक घेतली ना, छत्रपतींची घेतली ना.
मी तुला इंटरप्ट करतो श्रेया, सॉरी टू से.
हं.
शाहू महाराजांचा एक तुला मी आदेश सांगतो, जरूर सांगेन तुम्ही, कारण तो बऱ्यापैकी फार माहिती नाही आहे तो आदेश लोकांना, किंवा फार वाचनात तो आलेला नाही आहे.
हं. हं. हं.
मी असं नाही म्हणत की सगळ्यांनाच नाही, पण बऱ्यापैकी लोकांना तो माहिती नाही आहे.
बरोबर आहे. नाही, नाही, नक्की सांग उलट.
शाहू महाराजांच्याकडे एक तक्रार आली अशी की गुऱ्हाळघरं जी असायची त्या काळामध्ये, गुऱ्हाळघरं पण असायची, तर त्या गुऱ्हाळघरामध्ये शेतकऱ्याचा हात अडकायचा त्या मशीनमध्ये.
हं. हं.
निर्दोष मशीन नव्हती ती, सदोष होती.
हं.
आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा हात अडकून तो तुटायचा मनगटापासून.
हं.
आता मन तुटलेला मनगटाचा मनगटापासून तुटलेला हात घेऊन तो शेतकरी काय करणार, तो मजूर काय करणार, तर आयुष्यभर तो ओझा असायचा किंवा कुठेतरी छोटं मोठं काम करायचं, कारण त्याला मजूर म्हणून कुणी घेणार नाही ना.
हं. बरोबर आहे.
हातातलीच शक्ती गमावल्यामुळे मग त्याचं आयुष्यच पूर्ण अधू व्हायचं, कॉन्फिडन्स जायचा, कुटुंबावर त्याचा परिणाम व्हायचा.
हं.
हे शाहू महाराजांच्या लक्षात आलं. आणि महाराजांनी त्या काळामध्ये त्या काळामध्ये बक्षीस जाहीर केलं. आदेश आहे तो, तो आदेश आपण बघू शकतो, लिखित आदेश आहे तो.
हम्म. हम्म.
त्या आदेशामध्ये महाराज म्हणतात की जो कोणी शेतकऱ्याचा हात त्या मशीनमध्ये सापडणार नाही असं निर्दोष मशीन तयार करेल त्याला मी माझ्याकडून भरपूर बक्षीस देईन, जाहीर केलेला आहे.
हम्म.
तो बक्षीस जाहीर केलं, तो आदेश आहे.
हम्म. हम्म.
हा आजच्या राज्यकर्त्यांच्यामध्ये गुण आहे का?
नाही, नाहीये, नाहीये.
ऑब्विसली नाही, ॲब्सोल्युटली नाही. तर हाही गुण महत्त्वाचा
<laughs> खरंय खरंय, नक्कीच नक्कीच. तर मी श्रिया आता इथेच थांबते, इथेच तुमचा निरोप घेते, पण माझा पूर्ण एपिसोड तुम्ही नक्की बघायचा आहे आणि पुन्हा एकदा माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. आणि राहुल, तुझे मनापासून धन्यवाद, <laughs> माझ्या शोमध्ये आलास आणि इतक्या छान आमच्याशी गप्पा मारल्यास.
आहे. मी thanks म्हणतो श्रेया तुला, कारण मलाही बऱ्याचदा बोलायचं होतं, मी बोलत असतो, कारण प्रत्येकानं ती गोष्ट बोलली पाहिजे असं मला वाटतं. कारण इतिहास हा प्रेरणा देण्यासाठी असतो, भविष्याची मुळं इतिहासामध्ये असतात आणि ती जाणून घेणं फार गरजेचं असतं.
हम्म.
तू मला बोलवलंस त्याच्याबद्दल तुझा आभार मानतो मी.
तर धन्यवाद.